आज लक्ष्मण वाल्डे सरांची कविता भुई ही कविता आज मी कवी श्रीराम दापके मी स्वतः सादर करीत आहे. त्यांचा बहुरंगी काव्यसंग्रह प्रस प्रकाशित झाल्यावर आज ही पहिल्यांदा मी गाळ्यावर कविता म्हणण्याचा प्रयत्न करतो.
प्रकाशित.
भुई. काळ्या भुईच्या कपाळी हिरव देखन मळवट, काळ्या भुईच्या कपाळी देखन हिरव मळवट, निळ्या पांढऱ्या बळाचा तिला डोईवर पदर, निळ्या पांढऱ्या बाळाचा तिला डोईवर पदर, तिच्या डोईवर पदर, तिच्या डोईवर पदर, तिच्या भांगातून वाहे नद्याची रास, तिच्या वेलीच्या वेणीत गजरा चांदण्याचा माळ.
वा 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 वा
काळ्या भुईच्या कपाळी देखन हिरव मळवट, हिरव्या शालूवर तिच्या तिच्या हिरव्या शालूवर फुले फुलाची ग बाग, अंगा खांद्यावर तिच्या तिच्या अंगा खांद्यावर खेळे पाखरे किलबिल, हिरव्या तिच्या शालूवर फुले फुलाची ग बाग, तिच्या खांगा खांद्यावर खेळे किलबिल पाखर.
त्यावर वा
मुक्या जीवा संग बोल की ही जग, पाहून काळ्या भुईच्या रूपाला भुरळ पडे जीवाला.
वा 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 वा
भुईच्या रूपाला काळ्या पाहून डोळ्याला पडे भुरळ, पान कळात तिचे खुलते हिरवे मळवट, हिरव्या गोजिऱ्या रूपाची खिळरी मझिम चौफेर, खिळरी मझिम चौफेर, खिळरी मझिम चौफेर.
वा वा वा
काळ्या भुईच्या कपाळी देखन हिरव मळवट, निळ्या पांढऱ्या बाळाचा तिच्या डोईवर पदर.
वा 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 वा.
कविता आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.